परंतु आता या दोन तीन दिवसातल्या पावसामुळे पेरण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं सत्य आहे. त्यामुळं हा जो मी त्र्याण्णव दिली होती पाच सहा दिवसापूर्वीची कृषी मंत्री साहेब, त्यावेळेस पावसाची स्थिती मराठवाड्यात नव्हतीच, परंतु मागच्या दोन तीन दिवसात पाऊस झाल्यामुळे पेरण्याचं प्रमाण ऐंशीच्या ऐवजी अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव पर्यंत आता ऑलरेडी झालेलं आहे. वाटतं तो विषय आता राहिलेलाच नाही. त्यामुळे आता जो खुलासा.
सभापती महोदया, ही खरी गोष्ट आहे की सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी या ठिकाणी कबूल केलं की ही त्र्याण्णव जी दिली होती ती चार दिवसापूर्वीची त्यांनी त्र्याण्णव दिलेली होती, ती आज या सदनामध्ये चर्चेला आलेली आहे. पण तरी सुद्धा आजची परिस्थिती ही आपल्या या सदनाच्या माध्यमातून सबंध राज्याच्या शेतकऱ्यांच्या समोर गेली पाहिजे. सभापती महोदया, त्यांनी त्र्याण्णवच्या अन्वये ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या संबंधीचं उत्तर मी या सदनामध्ये आपल्या अनुमतीनं देतोय. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये पाऊस हा जून ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान पडत असतो. या काळात खरीप व रब्बी पिकांच्या पेरण्या केल्या जातात. भारतीय हवामान विभागाच्या अहवालानुसार राज्यात मान्सूनचे आगमन साधारणतः जून सात जूनच्या दरम्यान या ठिकाणी होते. यावर्षी सन दोन हजार तेवीस मध्ये अकरा जून जून रोजी कोकण विभागामध्ये मान्सूनचे आगमन झाले. पंचवीस जून दोन हजार तेवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनचं पर्जन्यमानाचे व्यापला गेलेला आहे. राज्यात माहे जून महिन्याचे सरासरी पर्जन्यमान हे दोन हजार दोन दोनशे सात पॉईंट सहा मिमी असून मिलीमीटर प्रत्यक्षात एकशे अकरा पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस पडला आहे, सरासरी चोपन्न टक्के. पण राज्यात एक जून ते तेवीस जुलै पर्यंतची सरासरी पाऊस हा चारशे त्रेपन्न पॉईंट तीन मिलीमीटर असून प्रत्यक्ष पडलेला पाऊस हा चारशे एक्केचाळीस पॉईंट पाच मिमी आहे, सरासरी सत्त्याण्णव पॉईंट चार टक्के. मराठवाड्यामध्ये माहे जून महिन्यात सरासरी पर्जन्यमान हे एकशे चौतीस मिलीमीटर असून प्रत्यक्ष पंचावन्न पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे, सरासरीच्या एक्केचाळीस पॉईंट चार टक्के या ठिकाणी राज्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाऊस पडला आहे. मराठवाड्यात एक जून ते तेवीस जुलै पर्यंत म्हणजे आजच्या कालच्या तारखेपर्यंत सरासरी पाऊस हा दोनशे बहात्तर पॉईंट एक मिलीमीटर झाला असून प्रत्यक्ष पाऊस जो पडतो त्याच्या दोनशे एकावन्न पॉईंट एक मिलीमीटर अशी सरासरी म्हणे म्हणजे ब्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के पाऊस हा मराठवाड्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पडलेला आहे, जिथं मधल्या मागच्या महिन्यामध्ये अतिशय बिकट परिस्थिती होती. राज्यातली सरासरी पेरणी क्षेत्र एक लाख एकशे बेचाळीस पॉईंट दोन लाख हेक्टर आहे. तेवीस सात दोन हजार तेवीस अखेर राज्यात एकशे चौदा पॉईंट पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. सरासरी ऐंशी टक्के या वर्षी या ठिकाणी पेरणी झालेली. याच कालावधीमध्ये मागच्या वर्षी एकशे सत्तावीस पॉईंट बारा लाख हेक्टर क्षेत्रावर ती पेरणी झाली होती.
सभापती महोदया, मराठवाडा विभागाच्या सरासरी पेरणीचे क्षेत्र हे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तावन्न लाख हेक्टर आहे. तेवीस सात दोन हजार तेवीस अखेर मराठवाड्यात बेचाळीस पॉईंट पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरती पेरणी झाली असून ती सरासरीच्या अठ्ठ्याऐंशी टक्के आणि गतवर्षी याच कालावधीमध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस पॉईंट तेहतीस लाख हेक्टर क्षेत्रावरती पेरणी झाली होती. राज्यात माहे जून जुलै तेवीस सात दोन हजार तेवीस अखेर सोयाबीन पिकाची त्रेचाळीस पॉईंट सत्याऐंशी लाख हेक्टर म्हणजेच एकशे सहा टक्के, कापूस पिकाची एकोणचाळीस पॉईंट एकोणऐंशी लाख हेक्टर म्हणजे पंच्याण्णव टक्के, तूर पिकाची नऊ पॉईंट सदुसष्ट सदुसष्ट लाख हेक्टर म्हणजे पंच्याहत्तर टक्के, मका पिकाची सहा पॉईंट चौसष्ट लाख हेक्टर म्हणजे पंच्याहत्तर टक्के, उडीद पिकाची एक पॉईंट बहात्तर लाख हेक्टर म्हणजे चौवेचाळीस टक्के, मूग पिकाची एक पॉईंट एकोणचाळीस लाख हेक्टर म्हणजे पस्तीस टक्के, तसेच इतर पिकाची पेरणी या ठिकाणी झालेली आहे. मराठवाड्यात माहे जुलै मध्ये तेवीस सात दोन हजार तेवीस अखेर सोयाबीन पिके कापूस पिकाची बारा पॉईंट ऐंशी लाख हेक्टर म्हणजे त्र्याऐंशी टक्के, तूर पिकाची तीन पॉईंट पंधरा लाख हेक्टर म्हणजे चौसष्ट टक्के, मका पिकाची दोन पॉईंट चौदा लाख हेक्टर म्हणजे एकोणऐंशी टक्के आणि उडीद पिकाची झिरो पॉईंट बहात्तर लाख हेक्टर म्हणजे एकोणपन्नास टक्के, मूग पिकाची झिरो पॉईंट चौसष्ट लाख हेक्टर म्हणजे एकोणचाळीस टक्के, तसेच इतर पिकांची पेरणी सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. सभापती महोदया, महाराष्ट्रामध्ये जून ते ऑक्टोबर दरम्यान पाऊस पडत असल्याने या काळात खरीप व रब्बी पिकाच्या पेरण्या केल्या जातात. त्यामध्ये शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पावसाच्या अनियमितता अनियमितपणास बराच वेळाला तोंड द्यावे लागते. यावर्षी या ठिकाणी द्यावं लागत आहे. अवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये पावसाच्या बऱ्याच वेळी उशिरा सुरुवात होते. खरीप हंगामात उशिरा पेरणीसाठी पिकाचे नियोजन करणे आवश्यक असते. खरीप हंगामामध्ये कडधान्य, गरीब धान्य तसेच तृणधान्य इत्यादी पिकांचे उत्पादन स्थिर करण्यासाठी महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी त्याच कार्यक्षेत्रामध्ये आपत्कालीन परिस्थिती पर्यायी पिकाचे नियोजनाबाबत शिफारशी केलेल्या आहेत. नियमित मोसमी पाऊस उशिरा सुरू झाल्यास अशा परिस्थितीत पिकाच्या नियोजनामध्ये पिकाचे वाण, खत व्यवस्थापन तसेच रोपांच्या प्रति हेक्टर संख्येमध्ये बदल करावा लागतो, अन्यथा प्रति हेक्टर उत्पादन कमी होते. यासाठी जिल्हा स्तरावर कृषी विद्यापीठ, कृषी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र यांच्या सल्ल्याने जिल्ह्याचा पीक आपत्कालीन पीक आराखडा तयार करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी त्र्याण्णव त्या पद्धतीने मांडले म्हणून या ठिकाणी तर सभापती महोदय, आणखी याच्यात संक्षिप्त उत्तर देता येऊ शकतं, पण मला वाटतं की या ठिकाणी त्र्याण्णव ही काही दिवसापूर्वी दिली गेलेली आहे आणि आत्ताच्या दिलेल्या माहिती अनुसार माननीय विरोधी पक्ष नेत्यांचं समाधान झालं असेल असं मी या ठिकाणी सभापती महोदया समजतो. धन्यवाद.
हा, काय सूचना बोला.
एकच सूचना आहे कृषी मंत्र्यांना, जो एक रुपयाचा विमा आहे हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करावा, यासाठी कृषी विभागाने जास्तीत जास्त प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, अशी एक माझी सूचना आहे आपल्याला.
सभापती महोदया, कालच मी माझ्या जिल्ह्यामध्ये होतो. त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अनेक दिवसापासून एक रुपयाच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये कृषी विभागाने एक ड्राईव्ह हाती घेतला. गावागावामध्ये जाऊन अनाउन्समेंट चालू आहे, बॅनर लावले गेलेले आहेत, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी पॉम्पलेट सुद्धा, या हँडबिल आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा देण्यात आलेले आहेत. तो वेगळा विषय नका भाऊ, आपल्यासारख्या एवढ्या आदरणीय व्यक्तींनी तो विषय बसून मांडला. आपण जर उभा राहून मांडला तर मी त्याचं अतिशय सक्षमपणाने उत्तर देऊ शकतो. नाही, आपण आपण मला उपस्थित केलेला
काय खडसे साहेब, हा उलट त्यांनी बिना दखल घेतली तुमची. हा
सभापती महोदया त्यांनी बसून बोलले तरी मी त्याचं उत्तर देऊ शकतो. सुरुवातीला जो माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये आतापर्यंत जवळजवळ ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी एक रुपयाचा पीक विमा भरलेला आहे आणि दर दिवशी या ठिकाणी सहा ते सात लाख शेतकरी या पीक विम्याचा फायदा घेतात, अशी आजची परिस्थिती आहे. आणि आपल्याला जर याचा आजचा आकडा पाहिजे असेल तर आजचं आपल्या सभागृहाचं कामकाज संपायच्या अगोदर ते पटलावर या ठिकाणी ठेवण्यात येईल.
नाही, आता नाही नाही आता हे पहा, लक्षवेधी पण महत्वाच्या आहेत पुढच्या, त्याच्यामुळे असं नाही नाही काय काय असं काय करता आपण काय ठरवलं कामकाज
अरे एक रुपया सभापतीमध्ये भरण्यासाठी का करता? गव्हर्नमेंटनी ऑटोमॅटिक राज्य सरकारनं शेतकऱ्यांची एक रुपया भरा, तो त्याचा रिकव्हर करा पाहिजे. पण त्याच्यामध्ये मुदतीत दानवे साहेब, मुदतीत भरण्यासाठी ते करण्याचं नाटक गरज नाही. एक रुपया काय हे नाही आहे. जे शेतकरी आहे ज्याचा सातबारा आहे त्याचा त्याचा तुम्ही पहिला आपल्या पैशातून भरा, जेव्हा येईल तेव्हा त्याला ते एक रुपया वसूल करेल. त्यासाठी वेळ कशासाठी घालवत आहे? म्हणजे हे कागदपत्र करा, बोर्ड लावा, त्या बोर्ड लावण्यामध्ये आणि बोर्ड करण्यामध्ये आपलं दहा रुपये खर्च होणार, हे कशासाठी करताय?
त्र्याण्णव वरती एकच प्रश्न असतो, हा नियम नेहमी सांगता की नाही सभागृहात.
सभापती महोदया, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केलेला प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. एक रुपया तरी शेतकऱ्याकडून का घ्यावा ही त्यांची भावना आहे. खऱ्या अर्थानं ज्या भागाचं ते नेतृत्व करतात, ज्या भागामधून या ठिकाणी ते राजकीय पटलावरती पुढे आलेले आहेत त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची एक रुपया भरून पीक विमा भरण्याची जी काही पातळी आहे, जी संख्या आहे ती पण फार कमी आहे.
अजून घ्यायचे का मग प्रश्न? अजून काही चांगले प्रश्न देऊ का त्र्याण्णव? तुम्ही माईकवर सांगा तसं. त्र्याण्णवच्या अजून चर्चा चालूच.
सभापती महोदया, एक रुपया तरी शेतकऱ्याकडून का घ्यायचा हा विषय आज आपण चर्चा केला.
नाही नाही नाही, पण तुम्ही पण आता
आज जवळजवळ ब्याऐंशी ते सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी या योजनेचा फायदा घेतला. आता मुळामध्ये एक रुपया पीक विमा भरण्याच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळेस एक रुपया घेतो त्यावेळेस कुठेतरी शेतकऱ्याला जाणीव व्हावी की आपल्याला एक रुपया भरावा लागलेला आहे. एक मुळामध्ये मी खालच्या म्हणजे उत्तरामध्ये संक्षिप्त सांगेल की या एक रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेमुळे या वर्षी शेतकऱ्यांचा किती मोठा फायदा झालेला आहे ते मी संक्षिप्त माझ्या उत्तरामध्ये या ठिकाणी आपल्याला सांगेलच.
थोडे द्या.
एक रुपयाच्या पीक विम्याच्या बाबतीत आजची स्थिती चोवीस सात दोन हजार तेवीस ची आजची स्थिती आहे एक कोटी चार लाख अडुसष्ट हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांनी या राज्यात एक रुपयाच्या पीक विमा योजनेचा लाभ घेतलेला आहे.
झाले की दुसऱ्या चान्स द्या.
हा याच्यात ऐतिहासिक आहे. मी ही वास्तविक सांगतो, आजपर्यंत इतिहासामध्ये अशा पद्धतीने मार्च मध्ये योजना जाहीर केली आणि जुलैच्या चोवीस तारखेपर्यंत आपण एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पीक विमा भरून घेतला, म्हणजे कुठेतरी शासन सुद्धा या ठिकाणी अतिशय गांभीर्याने घेतलेलं आहे, गांभीर्याने घेतलेलं आहे आणि गांभीर्याने घेतल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत हा विषय पोहोचलाय आणि म्हणूनच एक कोटी चार लाख अडुसष्ट हजार तीनशे.